आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आज आपण नर्सरीसाठी आपल्या आवडी शिवारातील एक वीस गुंठ बियाणं तुटून गेलेलं होतं. याला जाऊन जवळजवळ दोन महिने झाले, पण हे बियाणं घेऊन जात असताना हे असे ट्रॅक्टर बाहेर काढण्यासाठी या रानाची हालत बघा अशा पद्धतीनं झालेली आहे. ट्रॅक्टरच्या जाण्या येण्यामुळं, या चाकोऱ्यामुळं इथलं पीक काय उबदारीला आलेलं नाही. हे समक्ष तुम्हाला प पिवळं झालेलं दिसतंय. आणि त्या बाजूला जर पुढं बघितलं तर तिकडे ट्रॅक्टर गेलेलाच नाही, म्हणजे वाहतूक करून ते बियाणं बाहेर काढलं. ठीक आहे, आता खताचा आळवणीचा थोडाफार डोस देऊन हे पीक उबदारीला आणायचं, जोमात आणायचं कामकाज सुरू आहे. विनायकचे हर तऱ्हेचे प्रयत्न सुरू आहे. पहा, केळीची बाग, आपला आवडी पॅलेस टोपी, खोडवा, हे नारियल, अशा पद्धतीनं हे कामकाज आपल्या आवडी शिवाराचं आहे. थोडं झूम करून दाखवतो तुम्हाला. आता लांब असल्यामुळं एवढे काही नारळ दिसत नाहीत, पण भगवंतानं माझ्यावर कृपा करून मला थोडेफार नारळ माझ्या पदरात टाकलेले आहेत, त्याबद्दल मी माझ्या भगवंताचं आभारी आहे. पहा, आमच्या आष्टेगावचे सुपुत्र मेहनती आणि पॉवर टेलरची सर्व अवजारे असलेली बाबू मदने हे या खोडव्यामध्ये जो काय आपण पाला टाकला होता दोन पाटामध्ये अशा पद्धतीनं, तर त्याच्यामध्ये आता रोटर मारून घेत आहे. प्रत्यक्ष रोटरचं कामकाज आपण पाहूया. पहा, उताळ पाताळ, कुठं हिरवं कुठं पिवळं असं झालेलं आहे. पण योग्य प्रकारे जर देखभाल केली तर हे देखील चांगलं येणार आहे खोडवं. प्रत्यक्ष काम केलेलं हे शिवा. अशा प्रकारे जे काय पाला कुजलेला होता तो असा खालीवर झालेला आहे. पाहूया, आवाज बघा कसा आहे. या मशीनवर अगदी काळजीपूर्वक कामकाज करावं लागतं, अन्यथा जर का पाय घसरला तर जीवावर बेतलं जातं.
पहा, खतरों के खिलाडी या मशीन बरोबर झुंज देत आहे. का कर्कश आवाज, आणि आपणाला माहीतच आहे मशीनवर जर का कानाडोळा केला तर एखादा अवयव नाही तर जीव देखील जाण्याची शक्यता, अशी काही आपण उदाहरणं पाहिलेली आहेत. आता या ह्याच्यामध्ये काय किडामुंगी काय सापडतं काय बघण्यासाठी हे आमचे टिटवी ताई ह्या ठिकाणी आलेले आहे. ठीक आहे, बघूया. आता जाता जाता तुम्हाला एक गोष्ट सांगतो. काय असतं गोष्टीचं नाव आहे रामा तुला सगळंच सारखं. तर एक सोनार असतो आणि सोनाराकडं बहिणीनं दागिनं घडवण्यासाठी दिलेले असतात. तो सोनार रोज आपल्या बहिणीचा दागिन्याचा डबा काम करण्या करायच्या अगोदर पुढे घेत असतो आणि थोडा वेळ विचार करून पुन्हा तो आत ठेवत असतो. आता हे निरीक्षण त्याची ओल्ड आई म्हणजे म्हातारी आई पाहत असते. लोक सगळ्याची कामं करतो पण माझ्या लेकीचा डबा घेतला की विचार करतो ना आहे तसा कप्प्यामध्ये ठेवतो. तर एक दिवस आजी काय करते, उदबत्ती घेते आणि त्या आपला मुलगा ज्या ठिकाणी काम करत असतो त्याच्या डोक्यावरच एक रामाचा फोटो असतो. आजी काय करते, डायरेक्ट नाही पण इनडायरेक्ट काय म्हणत असते बघा, ती डबा पुढे घेतलेला असतो मुलानं आणि आजी जाती तिथं त्या फोटोला आरती हो उदबत्ती ओवाळती आणि सांगती, रामा तुला सगळी सारखी रे बाबा. मुलाचं नाव राम असतं आणि आईनं आज्ञा दिली, रामा तुला सगळी सारखी म्हटल्यानंतर त्या सोनार मुलानं काय केलं, आपल्या बहिणीच्या डब्यातील दागिन्यातील थोडं दागिनं खाल्ले आणि दागिना घडवला आणि तयार केला. म्हणजे शॉर्ट बट स्वीटमध्ये रामाच्या आईनं त्याला संदेश दिला की रामा तुला सगळी सारखीच. याच्यावरून एक लक्षात घ्यायचं आहे, कोणताही व्यावसायिक हा आपल्या व्यवसायात थोडंफार खाल्ल्याशिवाय राहत नाही. कोण बी असो, मग टेलर असो, कापड विक्रेता असो, सोनार असो किंवा आणि कोणत्याही व्यवसायातील व्यक्ती खाल्ल्याशिवाय राहत नाही. म्हणजे खाल्लं तर थोडंफार पोट भरलं जातं, अन्यथा सगळं प्रामाणिक करून पोट भरलं जात नाही. हे या गोष्टीवरून आपण तात्पर्य घ्यायचं आहे. तेव्हा थोडक्यात रामा तुला सगळी सारखीच याच गोष्टीप्रमाणे आपला शिंपी दादा कसं खातो कापड हे तुम्हाला पुढील भागामध्ये सांगितलं जाईल. तोपर्यंत आपण आपणास आवडी चँनेल आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि काही चुकलं असेल तर माफ करा, हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.